आपण बघत आहात lokshahi eighteen news, आवाज जनतेचा. वणी कीर्तीनगर भागात अवैध मुरूम टाकल्याचा महसूल विभागाचा पंचनामा. वणी शहरातील कीर्तीनगर भागातील एका खासगी जागेत मोठ्या शेडचे बांधकाम सुरू असून भराव टाकण्यासाठी डंपरद्वारे मोठ्या प्रमाणात मुरूम आणण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. या प्रकरणाबाबत स्थानिक नागरिकांनी तीव्र नाराजी व्यक्त करत तहसीलदार मुकेश कांबळे यांच्याकडे तक्रार केली होती. तक्रारीची गंभीर दखल घेत कांबळे यांनी महसूल विभागाला चौकशीचे आदेश दिले. ग्राम महसूल अधिकारी बाळकृष्ण भांबरे यांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली असता जवळपास साठ ब्रासपेक्षा अधिक मुरूम अवैधरित्या टाकण्यात आल्याचे उघड झाले. या ठिकाणी टाकण्यात आलेल्या मुरुमाची कोणतीही रॉयल्टी भरलेली नसल्याचे स्पष्ट झाले. यावेळी पंचनामा करून स्थानिक महिलांच्या सह्या घेण्यात आल्या. नागरिकांच्या मते तीन ऑक्टोबरच्या रात्रीपासून पहाटेपर्यंत मोठमोठ्या डंपरमधून मुरूम टाकण्यात आला. या भागातील रस्ते कमजोर असल्याने अवजड वाहनांच्या सततच्या वाहतुकीमुळे रस्ते खराब झाले. तसेच हा भाग निवासी असून येथे वाणिज्य वापरासाठी शेड बांधण्यात आल्यास भविष्यात मोठ्या प्रमाणावर त्रास होईल अशी भीती व्यक्त करण्यात आली. या ठिकाणी छाया घोलप, शहनाज शेख, नेहा शेख, शबिया शेख, रजनी तुपेर, सारिका रायते, अरुणा देवरे, विद्या चव्हाण मडवाई, वैशाली मराठे, पूनम मराठे, सारिका जाधव, पूजा गांगुर्डे, जयश्री गांगुर्डे, रुपाली कासारे, बिपिन तुपे, दीपक चव्हाण, दत्तात्रय रायते, संतोष देवरे, दीपक मराठे, बापू जाधव, मनोज राऊत यासह अनेक नागरिक जमा झाले होते. नागरिकांनी या ठिकाणी सुरू असलेल्या कामातील अनियमितता व दादागिरीबाबत संताप व्यक्त केला. अवैध मुरुम प्रकरणी महसूल विभाग कोणती कारवाई करतो याकडे सर्वांचे लक्ष लागले. उपसंपादक शामराव सोनावणे.
आणि मी पुन्हा एकदा सांगते की मी सरपंच साहेबांनाही सांगते आणि पूर्ण गाव वणी गावच्या ग्रामस्थांना सांगते, मला जर काही कमी जास्त झालं तर त्याला फक्त तुषार समदडिया जबाबदार राहील. आणि आमच्या कॉलनीमध्ये जे लहान मुलांना जर काही त्रास झाला तर तुषार समदडिया जबाबदार राहील त्याला, कारण तो इथं येऊन दादागिरी करून गेलाय माझ्यावरती.
लहान लहान मुलं बिलं खेळतात आमच्या संध्याकाळी, एखाद्याला काही इजा झाली, काही झालं दुखापत, हा काही मुलं भरून देणार आहे का?
मुलं भरून देणार आहे का? चिटकून गेलं एखादं पोरग तर. हो, चिटकलं ना काल.
हेच नाही, हेच ना होतं वाटतं.
यांच्यातलंच होतं, यांना विचारा ना, एक जण चिटकला ना इथे.